नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर विकास जगताप. सातारकरांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे. कोयना जलाशयाशी संबंधित शासकीय गुपिते कायद्यामध्ये अंशतः बदल करण्यात आलेला आहे. महाराष्ट्राची भाग्यरेषा म्हणून ओळखण्यात येत असलेलं कोयना धरण अर्थात शिवसागर जलाशय आणि त्याच्या बॅकवॉटर परिसरामध्ये जलपर्यटनाला प्राधान्य देण्यासाठी किंवा जलपर्यटन विकसित करण्यासाठी शासकीय गुपिते कायदा एकोणीसशे तेवीसमध्ये अंशतः बदल करण्यात आलेला आहे. आणि या बदलामुळे काय होणार आहे तर सात किलोमीटर धरण आणि धरण परिसरातील सात किलोमीटरचा प्रदेश हा अबाधित ठेवून प्रतिबंधित करण्यात येणार आहे आणि उर्वरित ऐंशी किलोमीटरच्या परिसरामध्ये जलपर्यटनाला प्राधान्य देण्यात येणार आहे. आणि त्यामुळे काय होणार आहे तर सातारा जिल्हा जगाच्या नकाशावरती जलपर्यटनासाठी प्रसिद्ध असा जिल्हा म्हणून निर्माण होणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र ओळख निर्माण होणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ याच्या माध्यमातून जावळी तालुक्यातील मुनावळे या गावी जागतिक दर्जाचे जलपर्यटन केंद्र विकसित करण्याचं शासनाच्या डोक्यात आहे, त्याचबरोबर किंवा शासनाचं नियोजन आहे. आणि यामुळे काय होणार आहे तर सातारा जिल्ह्याची एक जागतिक जलपर्यटन केंद्र म्हणून ओळख निर्माण होणार आहे. धन्यवाद मित्रांनो.
चॅनलला सबस्क्राईब करा.